नमस्कार, मी Gargeya Aware CommonMan. बरेच दिवसानंतर व्हिडिओ करतोय आणि आजचा आपला विषय आहे पुतळ्यांच्या देशा. कोकणात नुकताच शिवाजी महाराजांचा 8 महिन्यापूर्वी बांधलेला किंवा उद्घाटन करण्यात आलेला पुतळा वाऱ्याच्या सुसाट वाऱ्याच्या वेगामुळे पडला. तसं पाहिलं तर ताशी 45 किलोमीटर वाहणारा वारा हा फार काही मोठा नाही आणि त्याच्यावर मग भ्रष्टाचार झाला आहे किंवा पुतळा वगैरे या गोष्टीवर कोणाच्या परवानग्या आहे नाही आहे याच्यावर बराचसा उहापोह झाला. विषय तो चालतोच आहे, आपल्याला त्यात जायचं नाही. मी पुतळ्यांच्या देशा का म्हणतो आहे तर मुळात केवळ पुतळे उभारणं आणि खूप मोठमोठाले पुतळे उभारणं त्याच्या मागचं औचित्य काय होतं, पुतळे का उभारल्या गेलेत? भारतीय संस्कृतीतच नाही, जगभरात मोठे मोठी अशी शिल्प पुतळे उभारण्याची संस्कृती आहे. त्याच्या मागं काही कारणं आहेत. ज्याचे कोणाचे आपण पुतळे उभारतो, जाहीर बात आहे की ते सामान्य माणसं नसतात. त्यांनी आपल्या आयुष्यात किंवा इतिहासात दैदिप्यमान असं कर्तृत्व प्रस्थापित केलं असतं आणि त्यांचा आदर्श आपल्या पुढे राहावा, त्यांना आपण बघावं आणि त्यातून काहीतरी शिकावं, या अनुषंगानं हे पुतळ्यांची मुळात रचना केली गेलेली आहे. जाहीर बात आहे, मोठमोठाले राजे रजवाडे होते त्या काळात मोठमोठ्या राजांचे पुतळे उभारले गेले, सामान्य जनतेचे कुठं पुतळे उभारले जाणार? आणि हाच क्रम पुढे झाला. आताशा मोठमोठ्या महापुरुषांचे पुतळे उभारले जातात, पण पुतळे उभारण्यामागची मानसिकता काय, ती किती घाणेरडी मानसिकता आहे. मुळात काय तर बा शिवाजींचं मोठं स्मारक व्हावं, बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं स्मारक व्हावं, आणखीन कोणाकोणा महापुरुषांचे मोठे स्मारक व्हावेत, का हवीत? आधीच त्यांचे पुतळे काय कमी आहेत? पण नाही, यात राजकारण असतं. त्याच्या मागे असलेला समाज आणि मग त्यांना त्यातून प्लीज करता येतं किंवा त्यांना त्यातून त्यांचं समाधान होतं, कुठेतरी तो वळेल आणि त्या साऱ्या गोष्टी मतदानात परिवर्तित होतील, त्याचा आपल्याला पॉलिटिकल फायदा कसा होईल, केवळ आणि केवळ ह्या उद्देशापायी हा देश आता पुतळ्यांचा देश होत चाललेला आहे.
आणि पुतळे बांधणं खूप सोपं असतं. पुतळे उभारायला बांधायला काही लागत नाही. आणि मोठाले उभारलेत की मी किती मोठं काम केलं. आता एखादा मोठा पुतळा, आता मागेही आपल्या इथे सरदार पटेलांचा खूप मोठा पुतळा उभारण्यात आला. एक मोठं काम केल्यासारखं ते दिसतं. पण पुतळा उभारण्यामागे एक मोठी शक्कल आहे. पुतळा उभारला की विचार अंगीकारायची गरज नाही. मला त्यांचे विचार फॉलो करायची गरज उरत नाही. तो राजकीय नेता म्हणतो, पहा मी किती मोठा पुतळा उभारला, पण त्यांच्या विचारावर एक पाऊलही तो टाकणार नाही. मुळात कुठेतरी प्रतिकात्मक गोष्टी असाव्यात आपल्या आयुष्यात, त्या असू नयेत असं मी म्हणत नाही. पण आता जे काही चालू आहे ते केवळ आणि केवळ घाणेरड्या राजकारणापायी चालू असेल तर त्याला अर्थ उरत नाही. सर्वात जास्त पुतळे भारतात जर बघितले तर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, गांधीजींचे सर्व ठिकाणी आहेत. प्रत्येक असं कुठलं भारतातलं गाव नसेल तिथे गांधीजींचा पुतळा नसेल, महाराजांचा नसेल, आंबेडकरांचा नसेल. माझा एकच प्रश्न आहे, आंबेडकरांचा पुतळा पुण्यतिथी, जयंती, शिवाजी महाराजांचा पण नंतरच्या दिवसात आपण साधं बघतो तरी का तिकडे? त्याची तेवढी काळजी कोणी घेतं का? केवळ आणि केवळ दिखावा. किती पुतळे बाबासाहेबांचे बाबासाहेबांसारखे दिसतात? हा सगळा प्रश्न जेव्हा आपण बघतो तेव्हा मला एक गोष्ट विचारायची असते, विचारावीशी वाटते किंवा अशी जाणवते. शिवाजी महाराजांची जी किल्ले, गडकिल्ले आहेत, ती त्यांची जिवंत स्मारकं आहेत. त्यांची कृत्रिम स्मारकं बनवायची गरज नाहीत. बाबासाहेबांचं स्मारक बनवायचं असेल तर मोठमोठ्या अभ्यासिका निर्माण झाल्या पाहिजेत, मोठमोठ्या लायब्ररीज निर्माण झाल्या पाहिजे. ते विचार, ते जे वाघिणीचं दूध त्यांनी म्हटलं होतं शिक्षणाचं, ते खालच्यातल्या खालच्या तबक्यापर्यंत, खालच्यातल्या खालच्या समाजातल्या स्तरापर्यंत पोचण्याची गरज तिथून जाणवते. जेव्हा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंचे पुतळे आपण उभारतो, केवळ त्याला अर्थ नाही आहे. जेव्हा सावित्रीबाई फुलेंचा पुतळा खऱ्या अर्थानं उभारायचा असेल तर तुमच्या घरातल्या स्त्रीला तो मान सन्मान देण्याची मानसिकता तुमची पाहिजे. फुल्यांचा आदर्श तो तसा घेता आला पाहिजे. हे सगळं जर होत नसेल तर हा पुतळ्यांचा देश, मोठमोठी स्मारकं, मोठे मोठे पुतळे हे आपण उभारू, ते मोठेपणा मिरवू, पण तो फोल मोठेपणा आहे, तो खोटा मोठेपणा आहे. खरी या लोकांची जी कार्य आहेत त्यांना जपायचं म्हणजे त्यांचे विचार जपावे लागतात. आणि जसं म्हणतात ना, ज्ञानेश्वरीतली एक ओवी जगून पाहावं, एक ओवी जगलं तर आयुष्य सुधरून जातं. या माणसांनी, या महापुरुषांनी इतके मोठमोठे विचार आपल्याला दिलेले आहेत, इतके महान विचार आपल्याला दिले आहेत, त्यांचा एक जरी विचार अंगीकारला ना, प्रत्येकाचं आयुष्य सुधरेल. पण ते कठीण आहे हो, ते सोपं नाही. आणि सामान्य माणूस अशा कठीण गोष्टी करत नाही. त्याला जिंदाबाद मुर्दाबाद करायला आवडतं, त्या टोळक्याचा भाग व्हायला आवडतं, जिथं अक्कलच वापरावी लागत नाही. म्हणून तुम्ही पहा नाही तर दंगली जेव्हा होतात किंवा जमाव जिथे एकत्र येतो त्याला स्वतःची अक्कल नसते, कुणीतरी एक त्याला मार्गदर्शन करत असतो, दूरच राहून, तो त्या जमावात नसतो. आणि आता हे होत चाललेलं आहे या देशात. मला हे म्हणायचं नाही आहे, त्याच्यावरची कारण मीमांसा करायची नाही आहे, पण या सगळ्यामध्ये आपल्याला कोणाही एका महापुरुषाचा एखादा विचार जर जपता आला आणि तो जगता आला, ती खूप मोठी गोष्ट आहे, एवढंच मला वाटतं. धन्यवाद.